तालुका कृषी अधिकारी कार्यालय कन्नड येथे आमदार संजना जाधव यांच्या अध्यक्षतेखाली खरीप हंगाम आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी सर्वप्रथम संपूर्ण क्षेत्राची शिवार फेरी करून कार्यालयाच्या रस्ता आणि पुलाची पाहणी केली. त्यानंतर कृषी यांत्रिकीकरण योजनेअंतर्गत ट्रॅक्टरचे वाटप करण्यात आले.
आमदार संजना जाधव यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नांना प्राधान्य देऊन कृषी कर्मचाऱ्यांनी काम करावे, जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्या योजनांचा लाभ कसा मिळेल याकडे लक्ष द्यावे. तसेच त्यांनी तालुका फळ रोपवाटिकेवर राबवायच्या विविध विकास कामांबाबत सूचना केल्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक तालुका कृषी अधिकारी संदीप शिरसाट यांनी केले. या आढावा बैठकीच्या निमित्ताने आमदार संजना जाधव यांनी दीडशे एकरावर असलेल्या फळ रोपवाटिका आणि कृषी चिकित्सालयाला भेट देऊन विविध फळरोपांची पाहणी करून माहिती घेतली. तसेच त्यांनी तालुका कृषी अधिकारी कार्यालयाला येण्यासाठी जो रस्ता आहे त्याचीही पाहणी केली. रस्त्यावर येणाऱ्या नाल्यावर लवकरात लवकर पूल तयार करण्यात येईल त्याबद्दल आश्वासन दिले. तसेच उल्लेखनीय काम करणारे कर्मचारी कृषी सहाय्यक भारत जाधव आणि कृषी पर्यवेक्षक दीपक बिरारे यांचा प्रशस्तीपत्रक देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी कृषी अधिकारी मनोज सौदाने यांनी शासनाच्या कृषी विभागातील विविध योजनांविषयी माहिती दिली. या आढावा बैठकीला ज्ञानेश्वर निकम, सिद्धेश्वर झालटे, राजेंद्र भोजने, भागीनाथ बोडखे, माधवराव भोजने, भारत जाधव हे प्रगतशील शेतकरी उपस्थित होते. तसेच मंडळ कृषी अधिकारी जगदीशन गायकवाड, राजमहेंद्र डोंगरदिवे, तेजस नंदवाळकर, कृषी अधिकारी वाकळे, कृषी पर्यवेक्षक, कृषी सहाय्यक आणि कार्यालयातील कर्मचारी उपस्थित होते. बैठकीचे सूत्रसंचालन दीपक बिरारे यांनी केले. तसेच आभार प्रदर्शन मंडळ कृषी अधिकारी गुगरकर यांनी केले. तालुका कार्यालयाच्या प्रक्षेत्रावर आमदार संजना जाधव यांच्या हस्ते वृक्षारोपण करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. Rajendra Nevge, M C N news, Kannad.